नमस्कार. जन्म कारण या शीर्षकाखाली आपण मूळ विषय समजून घ्यायला सुरुवात केली आहे. आपण कालच्या भागात बघितलं की जन्माला येण्या अगोदर आपली जी काय अवस्था असते त्याच्यामध्ये ऋणानुबंधाची वलय कशी असतात, त्या ऋणानुबंधातील वलयातून मुक्त झाल्याखेरीज मूळ अवस्था आपल्याला प्राप्त होत नाही. तर आता आपण आजच्या भागामध्ये हे चौऱ्याऐंशी लक्ष योनी आणि त्याच्यातून स्थित्यंतर हे नक्की कसं होतं आणि त्याच्यातून मनुष्य जन्म आपल्याला कसा काय साध्य होतो ते थोडक्यात आज आपण समजून घेऊया. तर आपल्याला आता इथं स्केचवर काढलेलं आहे की चौऱ्याऐंशी लक्ष योनी ज्या आहेत त्या ह्या पाच तत्वाच्या आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. म्हणजे पृथ्वी तत्वातील जीव, आप तत्वातील जीव, तेज तत्वातील, वायू तत्वातील आणि आकाश तत्वातील अशी ही वेगवेगळी तत्त्व आपल्याला निसर्गामध्ये आहेत एवढं माहिती आहे. मग त्याच्यात जे काही जीव आहेत त्या तत्वातले, त्या जीवांचं स्थित्यंतर निसर्ग करतो. म्हणजे पृथ्वी तत्वात आलेला जीव नंतर आप तत्वात येतो, आप तत्वातला जीव नंतर तेज तत्वात येतो, तेज तत्वातला नंतर वायू, नंतर आकाश. आणि ह्याचं जे स्थित्यंतर होतं हे नैसर्गिक होतं, निसर्ग त्याच्या पाठीमागं आहे. कारण स्थित्यंतर कसं करून घ्यायचं त्यांना कळत नाही, कारण बुद्धी हे माध्यम त्यांच्याकडे नाही. मग त्यावेळी ती अवस्था नैसर्गिक असते. आणि ते स्थित्यंतर तरी कशाला, तर ते स्थित्यंतर मनुष्य योनीत येण्याकरता पोषकता निर्माण करण्यासाठी ते स्थित्यंतर आहे. म्हणजे ह्या सगळ्या म्हणजे ह्या पाचही तत्वातील जे जीव आहेत त्यांना नंतर मनुष्य योनीत यायचं आहे. म्हणून आता थोडं स्केचवरनं आपल्या लक्षात येईल की पृथ्वी तत्वातले आप तत्वात, आप तत्वातील तेज, तेज तत्वातले वायू, हे स्थित्यंतर होताना ह्या सगळ्याचं जे सत्व आहे मनुष्य योनीत येण्याकरता ज्या गोष्टींची गरज आहे ते सर्व काही निसर्ग मनुष्य योनीमध्ये त्याला आणून सोडतो. म्हणजे ह्या सगळ्यांचं मिळून असं एक सार परिपूर्ण शुद्ध अशा स्वरूपात मनुष्य योनीमध्ये हे पाचही तत्व त्याचं ऐक्यत्व होतं आणि पूर्णत्व म्हणून इथं आपल्याला मनुष्य जन्म म्हणून त्याला स्थित्यंतर म्हटलं आहे किंवा त्याला उत्क्रांती म्हटलेली आहे. पण उत्क्रांती म्हणजे कुणाची? चौऱ्याऐंशी लक्ष योनीची उत्क्रांती, ह्या पाच तत्वातील जीवांची उत्क्रांती. आपला एक गैरसमज काय असतो, म्हणजे आपण म्हणतो ना की मनुष्य हा उत्क्रांत झाला आहे. उत्क्रांत झालेला नसून पाच तत्वातील जीवांची उत्क्रांती म्हणून मनुष्य जन्म प्राप्त झालेला आहे. ह्याच्या पुढं उत्क्रांत व्हायचं आहे. पाच तत्वांचं पूर्णत्व झालं म्हणून मनुष्य जन्म प्राप्त झाला, म्हणजे हा परिपूर्ण मनुष्य देह आपल्याला मिळाला. या देहाच्या ठिकाणी पाच तत्व आहेत. मग आता ही पाच तत्व आपण आता इथं समजून घेऊ शकतो की पाच तत्व आणि तीन गुण आहेत त्याच्यामध्ये, रज, तम आणि सत्व. त्याशिवाय मग आणखीन आतमध्ये आपल्याला एकोणीस माध्यमं आपण ऐकलेलं ह्याच्या अगोदर की पंचकर्मेंद्रिय, पंचज्ञानेंद्रिय, पंचप्राणकोश, बुद्धी, मन, चित्त आणि अहंकार अशा स्वरूपात एकोणीस माध्यमांनी युक्त असा मनुष्य देह आहे.
चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून स्थित्यंतर करून मनुष्य हा त्याला आकार आला, परंतु आता पुढील स्थित्यंतर हे मानवावर सोपवलेलं आहे निसर्गाने, म्हणजे त्या परमेश्वरांनी, की ह्याच्या पुढे तुला उत्क्रांत व्हायचं आहे. ही पहिली उत्क्रांती त्या जीवाची होती. त्या जीवांना उत्क्रांती कशी करून घ्यायची हे माहिती नसल्यामुळे निसर्ग त्यांच्या पाठीशी होता आणि त्यामुळे ते स्थित्यंतर निसर्गाने करून दिलं आणि मनुष्य नावाचा आकार म्हणजे मनुष्याचा आकार त्याला प्राप्त झाला आणि ह्याच्या पुढली जबाबदारी मानवावर सोपवलेली आहे. परिपूर्ण असा मनुष्य देह प्राप्त झालेला आहे. मग आता ह्या प्राप्त देहातून मनुष्याने म्हणजे आपण सगळ्यांनी ज्ञान करून घेऊन पुढली अवस्था म्हणजे उत्क्रांत व्हायचं आहे. पुढली अवस्था कुठली आहे? ही अवस्था आहे जीव म्हणून आहे. आता मनुष्य योनीमध्ये जीवात्मा ही अवस्था आपल्याला प्राप्त झाली. आता पुढली अवस्था म्हणजे पुढलं स्थित्यंतर आत्मा अशा स्वरूपात आपल्याला करून घ्यायचं आहे. जीव, जीवात्मा आणि आत्मा असं हे स्थित्यंतर आहे. जीव अवस्थेतून आपल्याला जीवात्मा ह्या अवस्थेमध्ये आपल्याला परमेश्वराने न मागता ही सगळी इंद्रिय करून त्याला आकार दिला, म्हणजे न मागता ही अवस्था प्राप्त करून दिली. आता ह्या जीवात्म्याला आत्मा ही अवस्था प्राप्त करून घ्यायची आहे. आत्मा अवस्था प्राप्त झाल्यानंतर परमात्मा कोण आहे, म्हणजे हा विश्वविधाता कोण आहे, ज्याला आपण ब्रह्म म्हटलेलं आहे, ते नक्की काय आहे ह्याचा बोध होईल असं सांगितलं आहे. खूप समजून घेण्यासारखं आहे हे की आत्ता आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनी परत्वे स्थित्यंतर करत करत मनुष्य योनीत आलो आहे. तो जो आधी जीव होता तो जीवात्मा म्हणून आपल्याला आकार प्राप्त झालेला आहे देहाचा. मग ह्याच्या ठिकाणी आपल्याला बुद्धी हे माध्यम दिलेलं आहे, मन दिलेलं आहे, विचार हे माध्यम आहे. म्हणजे बुद्धीतून आपण किती आता प्रगती केली मानवाने आपल्याला माहिती आहे. विज्ञानाची प्रगती आपण प्रचंड केली, अगदी चंद्रावर सुद्धा गेला, परंतु त्याला स्वतःचा शोध लागला का? स्वतः कोण आहे हे कळालं का? नाही कळालं. का नाही कळालं? कारण स्थित्यंतर झालं नाही म्हणून कळालं नाही असं सद्गुरू सांगतात. मग आता आपल्याला हे लक्षात येतं की जो जीव आहे तो जीवात्मा अवस्थेत मनुष्य योनीमध्ये आला तर त्याला आता आत्मा ही अवस्था प्राप्त करायची आहे. मग आत्मा अवस्था प्राप्त झाल्यानंतर परमात्मा कोण आहे हे कळेल. परमात्मा म्हणजे हे सारं विश्वंभर, ज्यांनी ह्या सृष्टीची निर्मिती केली, ज्याच्यामुळे आपण सारा जगाचा अनुभव घेतोय, तो आतमध्ये असलेला परमात्मा, ते जे ब्रह्मस्वरूप आहे आपलं खरं, तोच तर अनुभव घेतोय जगाचा. पण मग तोच आपण आहोत हे आपल्याला कळत नाही, कारण आपलं अजून स्थित्यंतर झालं नाही आहे. स्थित्यंतर म्हणजे आत्मा ही अवस्था प्राप्त करायची आहे. मग आता आत्मा ही अवस्था कशाने प्राप्त होईल? त्याच्याकरताच तोच निसर्ग, तोच ईश्वर सद्गुरूंच्या माध्यमातून आपल्याला पुढली अवस्था प्राप्त करून देतो आणि त्याच्याकरता ते आपल्याला साधनं देतात. साधन म्हणजेच ती साधना की जेणेकरून आपल्या आंतरिक अवस्थेत बदल झाल्यानंतर पुढली अवस्था जी आत्मा म्हणून आहे ती आपल्याला प्राप्त होती आणि ती प्राप्त होणं ह्याच्याकरताच मनुष्य जन्म आहे.
कारण हा जो सगळा खेळ मांडलेला आहे, आपण इथं म्हणजे चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून स्थित्यंतर करत करत मनुष्य योनीमध्ये पृथ्वीवर आपण जन्माला येतो, संपूर्ण निसर्ग बघतो, निसर्गात काय काय विविधता आहे ते बघण्याचं माध्यम देहाच्या ठिकाणी आहे, सगळ्याचा अनुभव घे आणि मग माझ्याशी एकरूप हो. पण माझ्याशी एकरूप होण्याकरता मी कोण आहे हे कळायला पाहिजे ना. हा जो सगळा मायेचा खेळ आहे ना तो फार विलक्षण आहे, तो आत दडलाय पण कळत नाही. आणि कळण्याकरता जे माध्यम आहे देहाच्या ठिकाणी, आपण म्हणतो एकोणीस माध्यमांनी युक्त आहे, परंतु ते स्थूल आहे, म्हणजे स्थूल जगाची जी काही निर्मिती झाली आहे ते अनुभवण्याचं सामर्थ्य देहाच्या ठिकाणी आहे. म्हणजे आपण म्हणतो डोळ्याने आपण अनेक गोष्टी बघतो, नाकाने आपण अनेक वेगवेगळे वास घेतो, जिभेने आपण अनेक गोष्टींच्या चवी घेतो, स्पर्श ज्ञान आहे, कानाने आपण अनेक गोष्टी ऐकतो. पण ही जी काही पंच आपण संवेदना म्हणतो, पंचसंवेदना म्हणतो, त्याच्या माध्यमातून स्थूल जग आपण त्याचा अनुभव घेऊ शकतो, परंतु सूक्ष्म जग हे अनुभवू शकत नाही. म्हणून आपल्याला मृत्यूनंतर मनुष्य जातो कुठं कळत नाही, आपण नक्की कुठं जाणार आहोत आपल्याला काही कळत नाही. जो परमेश्वर म्हणतो तो तरी निर्गुण निराकारी आहे, त्याचा अनुभव कसा घ्यायचा आपल्याला कळत नाही, म्हणून आपण तो नाही असं म्हणायला तयार होतो. परंतु ती अवस्था जी काही आहे ना ती सूक्ष्म स्वरूपामध्ये प्रत्येकाच्या देहाच्या ठिकाणी आतमध्ये आहे, परंतु ती जागृत व्हायला पाहिजे, तेव्हा ते सूक्ष्म जग काय आहे, तो परमात्मा कोण आहे आणि तो आंतरिक अवस्थेमध्ये आपणच आहोत हे सगळं कळायला लागतं. परंतु ते कळण्याकरता आपला विकास व्हायला पाहिजे. म्हणून त्याला वंदनीय दादांनी विकसित अवस्था असं नाव दिलं आहे. जसं एकोणीस माध्यमांचा विकास म्हटलंय त्यांनी. ज्या वेळेला एकोणीस माध्यमांचा विकास होईल त्यावेळेला आपल्याला पुढली अवस्था म्हणजे स्थित्यंतर ही अवस्था प्राप्त होईल. मग ह्या एकोणीस माध्यमांचा विकास का होत नाही किंवा सहज का होत नाही, ह्याला कारणच आपले ऋणानुबंध. आपण काल जो विषय समजून घेतला, जन्माला येण्या अगोदर आपल्या भोवती काय होतं, एक वलय होतं, त्या वलयामध्ये सगळे ऋणानुबंध हे सगळे होते आणि ते ऋणानुबंधातून त्या ऋणानुबंधातून जोपर्यंत मुक्तता होत नाही तोपर्यंत पुढली अवस्था प्राप्त होत नाही. म्हणून त्या ऋणातून मुक्त होण्याकरता तो जीव जन्माला येतो, तो जीवात्मा जन्माला येतो. परंतु हिथं जन्माला आल्यानंतर त्या ऋणानुबंधामुळे त्याच्यामध्ये काय कमतरता निर्माण होती ते आता आपण बघूया. आपण म्हणतो जीवनामध्ये दुःख आहे, अशांतता आहे, त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण ह्या सगळ्या विषयामध्ये वंदनीय दादांनी अतिशय व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे, ते आपण समजून घेऊया की जन्माला येण्याचे तीन प्रकार आहेत, कर्म, कार्य आणि कारण. त्याच्यामध्ये कर्मपरत्वे म्हणजे आपण कर्म घेऊन जन्माला आलेलो असतो एवढं आपल्याला माहिती असतं. पण त्या कर्मपरत्वे जन्मामध्ये दोन प्रकार सांगितले आहेत, एक आहे इच्छा परत्वे आणि एक आहे वासना परत्वे. त्याच्यात वासना परत्वे जन्म सर्वाधिक आहे म्हणून जीवनामध्ये दुःख आहे असं सांगितलंय. मग आता इच्छा आणि वासना परत्वेमध्ये फरक काय आहे? आपल्याला माहिती आहे की चौऱ्याऐंशी लक्ष योनी परत्वे स्थित्यंतर करत मनुष्य योनीमध्ये आपण येतो, परंतु मनुष्य योनीमध्ये आल्यानंतर पुढली अवस्था प्राप्त करून घ्यायची हे आपण कायम लक्षात ठेवायचं, स्थित्यंतर करून घ्यायचं आहे.
जीव अवस्थेतून जीवात्मा अवस्थेत आपण आलोय, त्या जीवात्मा अवस्थेतून स्थित्यंतर करून आपल्याला आत्मा ही अवस्था प्राप्त करायची आहे, तर परमात्मा म्हणजे काय हे आपल्याला कळेल. एवढा कन्सेप्ट आपण जर का कायम डोक्यात ठेवला तर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजतील. तर कर्मकार्य परत्वे, कर्म कार्य आणि कारण परत्वेमध्ये इच्छा आणि वासनामध्ये इच्छा परत्वे आणि वासना परत्वे म्हणजे काय ते समजून घेऊया. इच्छा परत्वे जन्म आणि वासना परत्वे जन्मामध्ये वासना हा हा लोएस्ट अवस्थेचा जन्म सांगितलाय आणि तो आता सर्वाधिक बघायला मिळतो असंही सांगितलंय. म्हणून जगामध्ये दुःख जास्ती आहे, अशांतता जास्ती आहे. याचं कारण जन्माच्या प्रकारामध्ये वासना परत्वे जन्म हा सर्वाधिक आहे. म्हणजे कुठल्या तरी वासना घेऊन मनुष्य जन्माला येतोय. इच्छा म्हण आणि वासना ह्याच्यात फरक काय आहे? तर मग आता थोडंसं याच्यामध्ये थोडंसं डीपमध्ये जाऊया की आपल्याला मध्ये आपल्या देहाच्या ठिकाणी दैहिक आणि आत्मिक अशा दोन शक्त्या असतात. त्याचं बॅलन्सिंग जसं असेल त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये म्हणजे इच्छा परत्वे का वासना परत्वे ह्याच्यामध्ये डिफरन्स सांगितला आहे. तर इच्छा परत्वेमध्ये काय असतं, दैहिक आणि आत्मिक शक्ती ही पन्नास पन्नास टक्के असते. वासना परत्वेमध्ये दैहिक शक्ती पंच्याहत्तर टक्के आहे आणि आत्मिक शक्ती फक्त पंचवीस टक्के आहे. म्हणजे इथं पंचवीस टक्क्याची कमतरता आहे, म्हणून जीवनामध्ये सुख शांती समाधान नाही, सुख हुडकावं लागतंय. इच्छा परत्वेमध्ये कसं आहे, दैहिक आणि आत्मिक शक्तीमध्ये समतोलता आहे, म्हणजे पन्नास टक्के अधिक पन्नास टक्के, म्हणजे दैहिक शक्ती पन्नास टक्के आणि आत्मिक शक्ती पन्नास टक्के, इथे जीवनामध्ये अडथळे येत नाही. म्हणजे अशा प्रकारचा ज्याचा जन्म आहे म्हणजे इच्छा परत्वे, इच्छा परत्वे प्रकारामध्ये जे जन्माला येतात त्यांचं जीवन सुरळीत चालतं असं सांगितलं आहे. आणि वासना परत्वेमध्ये दुःख अशांतता आहे, कारण दैहिक शक्ती ही अधिक आहे आणि आत्मिक शक्तीमध्ये कमतरता आहे. मग आता ही जोपर्यंत पन्नास टक्के येत नाही तोपर्यंत ह्या प्रकारच्या जीवांना म्हणजे ह्या प्रकारच्या जीवात्मांच्या जीवनामध्ये सुख शांती म्हणजे जीवन सुरळीत पार पडत नाही. ह्याचं कारण आत्मिक शक्तीची कमतरता आहे. आपल्या आता लक्षात आलं की इच्छा परत्वे हा जीवनात सुखशांती समाधान म्हणजे छान जीवन चाललंय अशा प्रकारचे जे लोक असतात ते इच्छा परत्वेचे असतात. वासना परत्वेच्या जीवनामध्ये कायम दुःख असतं, ह्याचं कारण आत्मिक शक्तीची कमतरता आहे. हे माहिती होतं म्हणून आपल्या पूर्वजांनी ऋषीमुनींनी आपल्याला देवदेवतांची सांगड घालून दिलेली होती, कारण आत्मिक शक्तीची वाढ झाल्याशिवाय आपल्याला सुखशांती समाधान अनुभवता येऊ शकत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी वंदनीय दादांनी इतक्या व्यवस्थित एक्सप्लेन केल्या की जेणेकरून आता आपल्याला ही वाढवायची आहे, म्हणजे नुसती ही फिफ्टी फिफ्टी करून जीवनात सुखशांती समाधान मिळवायचं एवढंच नसून आत्मिक शक्ती जास्तीत जास्त वाढवायची, म्हणजे आपल्याला ते नव्वद टक्केपर्यंत न्यायची आहे. ती जर का नव्वद टक्के झाली तर मग आपल्यामध्ये स्थित्यंतर होऊन जो जीवात्मा आहे त्याचा आत्मा होईल आणि आत्मा झाला की परमात्मा ही अवस्था म्हणजे नक्की काय याचा त्याला बोध होईल.
म्हणजे आपला आता विषय लक्षात आला की किती गोष्टी आहेत. आपण सरसकट म्हणतो हा हा किती सुखी आहे हो, आमच्या जीवनात काय दुःख, समोरची व्यक्ती किती सुखी आहे आणि आपण किती दुःखी आहोत असं ज्यावेळेला आपण म्हणत असतो त्यावेळेला दुःखाचं कारण आपण भौतिक जगातील विषयात हुडकत असतो. ह्याच्यातलं जे स्थित्यंतर आहे ते सद्गुरू करतात. म्हणजे आपण ज्या वेळेला साधन मार्गाचा अवलंब करतो, ज्या वेळेला जसं म्हणतो आपण की आता वंदनीय दादाने ओंकार साधना सिद्ध केली, ओंकार साधनेच्या माध्यमातून ह्याच्यामध्ये स्थित्यंतर होतं, म्हणजे ह्याच्यात बदल होतो. जो वासना परत्वे आहे तो इच्छा परत्वेमध्ये त्याचं स्थित्यंतर होतं आणि जीवनात सुख शांती समाधान हे अनुभवायला मिळतं. प्राथमिक अवस्थेमध्ये हा बदल आहे. ज्यावेळेला आपण ओंकार साधना करायला लागतो त्यावेळेला पहिल्यांदा हा बदल होतो की आपली हळूहळू आत्मिक शक्ती वाढायला लागते आणि आत्मिक शक्ती जसजशी वाढायला लागते तसं कर्म अनुकूल व्हायला लागतं. मग आता कर्म हे अनुकूल होणं म्हणजे काय आणि कर्मगती म्हणजे काय आणि कर्म म्हणजे दैहिक शक्तीचं वलय, आत्मिक शक्तीचं वलय आणि मग कर्म वलय आणि मग नंतर असलेलं गुरु वलय हे आपण पुढल्या भागामध्ये घेऊया. तो खूप समजून घेण्यासारखा विषय आहे. कालच्या भागात आपण बघितलं की जन्माला येण्या अगोदर अवस्था काय होती, मग आपण इथं आल्यानंतर ऋणानुबंधात आपण कसं अडकतो. तसं आज आपण समजून घेतलं की पाच तत्व जी आहेत त्या पाच तत्वातून स्थित्यंतर करत करत आपण मनुष्य योनीमध्ये येतो. त्याच्या मागं ईश्वर आहे, त्याच्या मागं निसर्ग आहे, त्यांनी आपलं स्थित्यंतर केलं. तर आता ह्याच्या पुढलं स्थित्यंतर आपण करायचं आहे ज्ञानाने. त्याच्याकरता सद्गुरू आपल्याला मदत करायला येतात आणि आपल्याला उत्क्रांती करून देतात. आपण उत्क्रांत झालेलो नाही आहोत, मनुष्य देहाचा आकार प्राप्त झालेला आहे. आता सद्गुरू कृपा ही साकार करायची आणि मग निराकार अवस्था ही प्राप्त करायची आहे. धन्यवाद.